नमस्कार, आपण पाहतात Khandesh Darpan 24x7.
पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज सावदा येथे मंत्री गिरीश महाजन व आमदार अमोल जावळे यांच्या उपस्थितीत अनेक कार्यकर्त्यांचा भाजपामध्ये प्रवेश झाला. यात माजी नगराध्यक्षासह अनेक शिलेदार भाजपमध्ये दाखल झाल्याने आमदार खडसे यांना हादरा बसल्याचे बोलले जाते.
एक मिनिट, एक मिनिट.
थोडं थोडं मागे सरका. समोर थोडंसं हात मागे.
भारतीय जनता पार्टीचा
गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा
आज जे पक्षप्रवेश झाले याबद्दल काय सांगा?
चांगलं झालं ना. सावद्यामध्ये अनेक प्रमुख नेते आहेत, आमचे जुनेच आमचे प्रमुख पदाधिकारी होते, नेते होते, जे भाजपच्या चिन्हावर निवडून आलेले होते मागच्या वेळी, ते सध्या पुन्हा भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. त्यांचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. यावेळेला सावदा नगरपालिका जशी मागच्या वेळी आम्ही जिंकलेली होती, तशी यावेळेला अगदी एक हाती आम्ही जिंकणार आहोत. आमचा प्रयत्न महायुतीचाच आहे. मी आत्ताही आमदार साहेबांशी बोललो, मी इतर पक्षांचे पदाधिकारी त्यांच्याशी बोलेल, पण महायुतीमध्ये या ठिकाणी एकत्र येऊन आम्ही ही निवडणूक लढू आणि 100% जिंकू.
भाऊ, केळी उत्पादक शेतकऱ्यांचा जर पाहिला आपण तर विमा अजूनही केळी उत्पादक शेतकऱ्यांना मिळत नाहीये. एकीकडे
आज झाले,
एकीकडे केळीला अल्प भाव आहे,
आज पडले आले
तर केळीला अल्प भाव आहे. राज्याचं संकट दूर करत असताना जिल्हा संकटात सापडला आहे. संकटमोचकाची भूमिका नेमकी काय?
नाही, खरं आहे. आपण जे म्हणात की विम्याच्या बाबतीमध्ये पण आज विम्याचे सगळे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडलेले आहेत, आपण तेही तपासून घ्या. पण केळीचे भाव खूप अपडाऊन होत असतात. टोमॅटोची तीच परिस्थिती आहे, द्राक्षांची ती परिस्थिती असते, कांद्यांची आधीमध्ये तीच परिस्थिती. कधी 3000पर्यंत भाव जातात, 3.5पर्यंत जातात, कधी 300 रुपयापर्यंत जातात. ही वस्तुस्थिती आहे. पण आता हा असं आहे की केळी नाशवंत आहे, ती काही टिकून ठेवता येत नाही, का महिना 15 दिवस 2 महिने ठेवता येत नाही. त्यामुळे ही अडचण सतत असते. जास्त मागणीपेक्षा जास्त पुरवठा झाला की भाव हे नेहमीच उठत असतात, हे एक समीकरणच आहे. त्यामुळे कधीकधी शेतकऱ्यांना फटकाही बसतो. पण त्या बाबतीमध्ये सुद्धा मी गेल्यावेळी कलेक्टर, आपल्याकडचे काही ग्रुपचे मालक आहेत की काय आपल्या त्या बाबतीत करता येईल, काही फार कोल्ड स्टोरेजची व्यवस्था करून काही त्या ठिकाणी त्यातून मार्ग काढता येईल का, किंवा एक्सपोर्टच्या बाबतीमध्ये आता अधिक लवचिक धोरण आम्ही स्वीकारलेलं आहे, केंद्र सरकारने स्वीकारलेलं आहे. आपला माल आता अनेक देशामध्ये ठिकाणी जायला लागलेला आहे. आता आमच्याकडे तर जामनेरला तुम्ही बघतात की आमच्याकडे सकाळपासून तुमच्याकडे 100 गाड्या ट्रक असतील दररोज, हां 500 गाड्या असतील.
500 गाडी जातात भाऊ, 500 गाडी.
म्हणजे कधी नव्हतं असं. पण आता आमच्याकडे पाणी आलेलं आहे, आमच्याकडे आता नवीन जमीन, कोरी जमीन आहे, त्यामुळे मालही खूप चांगला आहे, तो टिकाऊ असतो आणि त्यामुळे एक्सपोर्ट क्वालिटीला आमच्याकडे खूप डिमांड आहे. आणि त्याच्या भावामध्ये आणि बिना एक्सपोर्टच्या भावामध्ये खूप फरक आहे. म्हणजे हा 400 रुपये असतील तर तो 1000-1200पर्यंत तो भाव त्या ठिकाणी जातो आहे. तिप्पट तिप्पट दुप्पट दुप्पट अडीचपट किंमतीत वाढ त्या ठिकाणी या एक्सपोर्टमुळे मिळते. यामध्ये आपल्याला एकच करावं लागेल की एक्सपोर्ट कसा माल जास्त होईल त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील, जेणेकरून आपल्या या केळीला भाव मिळेल.
भाऊ, आज BHRच्या जमिनी गिरीश भाऊंनी.
काही नेत्यांनी हडपले आहे असा आरोप एकनाथ खडसेंनी केला आहे.
मला वाटतं त्यांनी दाखवा, मी थकून गेलो त्यांना उत्तर देऊन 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 देऊन, तर काय करू मी, जाऊ दे, न बोललेलाच विषय बरा, काय पानसटपण आहे त्यांचं, काय बोलणार मी त्यांना. आता स्वतः इतकं सगळं भोगतायत, काय चाललं तुम्ही बघतायत, कसं कसे भोगतायत, तरी पण त्यांना काही वाटत नाही त्यांना आपण काय बोलावं त्यांना, अशा माणसाला उत्तर काय द्यावं. हां, एक जावई 4 वर्ष राहून गेला, एक जावई आता 3, 4, 4-5 महिने जाऊन आला, स्वतः काय हालत झाली, पक्षाने काय परिस्थिती केली. मी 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 राजीनामा दिला, तुम्ही राजीनामा दिला नाही, मी साक्षीदार आहे. म्हणजे मी लहान होतो, मी 20 वर्षाला होतो आमदार होऊन, मी काही त्यांच्या बाटलीने ते दूध पाजत होते तसंच आपल्यात नव्हतो. ते म्हणतात मी बाटलीने दूध पाजून पाजून मोठे केले, तसं मी बाटली दूध प्यायला, मला 4 टर्म झाले होते त्यावेळेला, मला आता 7 टर्म झालेत. हां, काय बोलतो आपण, काही आपल्यात थोडं भान असलं पाहिजे. पण आता त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं मला असं वाटतं, कारण ते त्याच्या पलीकडे गेलेले आहेत.
भाऊ, जिल्ह्यामध्ये युती होईल, महायुती होईल, काय परिस्थिती, युती होईल की महायुती होईल? काही ठिकाणी
निश्चित महायुतीच होईल, युती होईल, महायुती होईल, आमचा प्रयत्न तोच चालला आहे. काल गुलाबभाऊ आणि मी पण बऱ्याच वेळ बसलो, आमचे सगळे आमदारही बसलेत आणि खासदारही होते. तर आमचा प्रयत्न हाच आहे की आम्ही महायुतीमध्ये या ठिकाणी लढावं. आणि मी आपलं खरं सांगेल, निकाल येईल तेव्हा तुम्हाला आश्चर्य वाटेल, खातंसुद्धा विरोधी पक्षाचं इथे उघडणार नाही या जिल्ह्यामध्ये, खातंसुद्धा उघडणार नाही, अशी परिस्थिती विरोधी पक्षाची या ठिकाणी आहे.
सावदा येथे नगराध्यक्षपदासाठी किती आपल्याकडे अर्ज?
अजून आता आम्ही अर्ज मागवलेले आहेत, उद्या परवापासून आम्हाला ते अर्ज येतील, त्यांची सगळी आम्ही छाननी करू, त्यानंतर ते वरती मुंबईला जातील आणि त्यानंतर मग तिथून सगळा सर्वे वगैरे चाललेला आहे वरिष्ठ पातळीवरून प्रत्येक महानगरपालिकेचा, आणि त्यातून मग नाव फायनल होईल.
आमच्याकडे ती प्रोसिजरच आहे. ते असं नाही आमच्याकडे की बाबा गिरीश भाऊ आले तू तिकीट घेऊन टाक, नंदू भाऊ आले हे तिकीट घेऊन टाक, अमोल भाऊ आले तू तिकीट घेऊन टाक, असं आमच्याकडे नाही आहे. म्हणजे बाकी पक्षामध्ये ज्याचा उमेदवारच नाही ते त्याला येतात बोल तू भर, तू भर, तू भर करतात. पण आमच्याकडे मागणी मोठी आहे, त्यामुळे इथे सगळं छाननी करूनच ही पद्धतच आहे आमच्याकडे तशी. अगदी छोटी नगरपालिका, नगरपरिषद असो का लोकसभा असो, त्याची एक आमच्याकडे पद्धत आहे, त्या पद्धतीनेच आम्ही तिकीट देत असतो. ठीक आहे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan 24x7. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.